सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान येथे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचा दिवस म्हणजे आषाढी एकादशी निमित्त मंगळवार 16 जुलै रोजी LKR Rodge Prince English School, CBSE school येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, प्रशालेचे मुख्याध्यापक कार्तिक रत्नाला, फॉस्फरस शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रगती क्षीरसागर, या संस्थेच्या इतर शाळेचे शिक्षकवृंद उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर संजय रोडगे म्हणाले की, वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वर महाराजांनी घातला, त्यास भक्कम आधार देण्याचे काम संत एकनाथांनी केले, तर त्यांचा कळस रचला तुकोबांनी, म्हणजेच संत तुकाराम महाराजांनी. हीच वारकरी परंपरा या संत महात्म्यापासून चालत आलेली आहे. ती आजपर्यंत अविरतपणे चालत आहे. आपल्या शाळेत ही वारी दरवर्षी खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या कार्यक्रमामध्ये वर्ग पाचवी व सहावीच्या मुलामुलींनी विठ्ठलावर गीत गायन केले, तसेच नृत्यही सादर केले. अशा प्रकारे दिंडी, भारूड, अभंग, फुगडी या सर्व लोकगीताचे, लोकनृत्याचा व वारकरी परंपरेचे दर्शन झाले. यामुळे शाळा परिसर पंढरपूरमय झाला आहे. चिमुकल्या मुलांनी गीत गायन करून व नृत्य सादर करून सर्वांच्या मनात पंढरपूरमधील विठ्ठलाची भक्ती जागृत केली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.